नमस्कार, मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. सातत्यानं गेले काही दिवस मुक्तपीठवर Maharashtra वर जी महाआपत्ती कोसळली आहे ती आपण अनुभवत आहोत. आतापर्यंत मुंबईतून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील, कधी अमरावती, आपल्या विदर्भातील, मराठवाड्यातील नांदेड, बीड, त्याचप्रमाणे धाराशिवचं आपण दाखवलं, संभाजीनगरमधलं दाखवलं, जालन्यातलं दाखवलं, अहिल्यानगरमधलं सुद्धा काय वास्तव आहे, विदारक वास्तव की शेतकरी कसा या महापत्तीमुळे खचला आहे. अहो, हे पहिल्यांदा असं घडलं हो. मुक्तपीठ पहिल्या दिवसापासून सांगत आलं की ती महापत्ती भीषण आहे आणि आज ती भीषणता किती प्रत्यक्षात प्रत्यक्षात मी स्वतः आलेलो आहे. जालना जिल्ह्यात मी आलेलो आहे, वाळकेश्वर नावाच्या गावात आहे. आपल्या मुंबईचं वाळकेश्वर म्हटलं तर सत्ताधारी जिथं राहतात, आलिशान बंगल्यांमध्ये आपले मंत्री राहतात, त्या मलबार हिलच्या इकडचं वाळकेश्वर. मात्र हे वाळकेश्वर गाव तिकडे धनाढ्यांची वस्ती आहे हो. इकडे आपला हा शेतकरी राजा, हे पहा तुम्ही सर्व पाहताय, या सर्व शेतकऱ्यांसोबत ही जी जमीन तुम्हाला दिसते आहे, या जमिनीवरचं वास्तव, कोरडी पडलेली ही जमीन आणि इकडे पीकसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. मात्र माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अनेक शहरींना असं वाटेल, जे बाबासाहेब पाटलासारख्या मंत्र्याला वाटतं की शेतकऱ्यांना कर्जाचा नाद लागला आहे, असं सत्तेचा नाद लागलेला किंवा सत्तेचा माज आलेला मंत्री सांगू शकतो, मात्र हे शेतकरी सांगणार आहेत प्रत्यक्षातलं वास्तव. एक एक मी तुम्हाला आता मी फ्रेममधून बाहेर जातोय, माझ्यासोबत आज कोणी कॅमेरा चालवायला नाही आहे, त्यामुळे मी स्वतः फ्रेममधून बाहेर जाणार आहे आणि तुम्हाला या शेतकऱ्यांच्या मुखातून आणि कॅमेऱ्याच्या लेन्समधून दाखवणार आहे काय वास्तव आहे आणि सरकारनं जी नुकसान भरपाई जाहीर केली, राजा उदार झाला, पण या शेतकऱ्यांना काय वाटतंय त्याबद्दल ते सुद्धा समजून घ्यायचं आहे. मी आता स्वतः तुम्हाला दिसणार नाही, मात्र तुम्ही समजून घ्या, माझा आवाज येत राहील, तुम्हाला मी दाखवणार आहे काय वास्तव आहे ते. हे शेतकरी आहेत आपल्यासोबत, प्रत्येक शेतकऱ्याशी मी बोलणार आहे, मात्र त्याआधी ही जमीन पहा तुम्ही. या जमिनीची अवस्था तुम्हाला मुद्दामून मी दाखवतोय. मी दुष्काळ खूप वेळा कव्हर केला रिपोर्टर असताना, त्यावेळी अनेकदा असं वाटायचं की अरे मराठवाड्यात टँकरवाडा, मराठवाडा दुष्काळवाडा खूप काही बोललं जायचं. तेव्हा अशा भेगा मला धरणाच्या पाण्यात जिथं कोरडं पडलेलं असायचं जलाशय तिकडे दिसायच्या. हं, या यावेळी पुराच्या पाण्यामुळे जमिनीवरचं पीक वाहून गेलंय. म्हणजे आधी मी यांच्याशी बोलतो, यांनीच मला कॉल केला आणि सांगितलं आमच्या गावातलं वास्तव दाखवा, वाळकेश्वरातलं. तुमचं नाव काय भाऊ?
माणिक मोहन वायभट.
माणिक मोहन वायभट.
काय वाळकेश्वर गावातली स्थिती आहे मला आधी तुमच्या तोंडानं तुम्हीच दाखवा बरं. हे इकडे ही जो आहे हे काय आहे नेमकं?
अहो, हे खड खड्डा पडला, खड्डा असा गोल खड्डा पाण्याने आपटून वरून इतकं पाणी आलं की मापाच्या बाहेर एक परसभर खड्डा असन त्यो.
हे विहीर विहीर आहे की काय आहे?
वाईट परिस्थिती झाली, असं सांगूसुद्धा वाटत नाही की काय बोलावं सरकारला, काय नाही बोलावं. पण क काय आमच्या पस्तोर कोणी येतच नाही तर काय उपयोगच नाही त्याचा काय. अहो, इतकी वाईट परिस्थिती. मी माझा जन्म एकोणीसशे बहात्तरचा आहे, असलं कधीच झालं नाही पाठीमागं आणि पुढं बी व्हायचं नाही, इतकं वाईट अवस्था होऊन गेली.
माणिकराव, तुम्ही जे सांगताय या खड्ड्याबद्दल तुम्ही सांगितलं की इकडे काय होतं, असाच बांध होता हा पहा.
बांध होता बांध, आणि तिकडून पाणी फुटलंय, वरून पाणी आलं, पाणी फुटलंय सारं वरून त्याच्या.
मी तुम्हाला हा बांध इकडे इकडून इकडे सुद्धा बांध होता, हा बांध होता, ती माझी बॅग ठेवली तिकडून पण बांध होता, तिकडे सुद्धा खड्डे पडल्याचं तुम्हाला दिसतंय बघा छोटे.
हां, सगळं शेतच आहे ना, त्या शेताहून वरून पाणी फुटून. हां, हो. हो.
इथे मात्र हा भला मोठा, म्हणजे मी आल्या आल्या त्यांना विचारलं, माझा पाय आता सुद्धा त्या चिखलात जातोय, तुम्ही पाहू शकता. इतकं इतकं इकडे पाण्यानं संपूर्ण म्हणजे खड्डा, म्हणजे तुम्ही वा विचार करू शकता हा इकडचा पूर्ण तुकडा. हा पुढे बघा, पुढे जे काय दिसतंय म्हणजे पीक ते दिसतंय, मात्र इकडे संपूर्ण संपूर्ण वाहून गेला हा पट्टा पूर्ण.
का काय काय
मला एक सांगा भाऊ, तुमचं नाव काय?
बाजीराव आसरूबाद म्हणे.
हा इकडचा पूर्णच वाहून गेल्याचा दिसतंय, खड्डा पडला, परंतु इकडं सर्व मला हे पीक जे दिसतंय हे क कपास आहे, बरोबर?
हम्म.
कारण बोंड दिसतं तर एक दोन तरी मला त्या, हे तर हिरवगार दिसतंय मला.
हां, खा खाली काय उरलं ना हो, सडून गेलं ना ते, त्याला त्या अर्थच नाही राहिला ना काही.
बाजीराव, तुम्ही मला सांगा बरं, मला ते दाखवा आता हे कपाशीच्या शेतात. मला तर नाही कानाला तोंडा तोंडासमोर धरा तुम्ही, या तुम्ही जरा बाजीराव या तुम्ही, तुम्ही मला दाखवायचं आता.
हां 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 या हां हां बघा ना ब बघा ना सर, हे काय काय आहे हे?
हम्म दाखवा दाखवा तुम्ही तिकडे नका.
तुम्ही म्हणतात हिरवं, नाही नाही तुम्ही म्हणतात हिरवं आहे, याला काय हो सर, सगळं हे काय राहिलं आहे, काय खायचं लेकरा बाळाने आता?
हे
तुम्हाला सांगतो बा.
पण हे हे जे मला मी बा मी शहरातला आहे, मला काही बाजीराव कळत नाही शेतातलं.
हां हां नाही नाही
माझ्यासारख्याला असं वाटतं की हे काय एक कपाशीचा बोंड मला पांढरा पांढरा शुभ्र दिसतोय, या
तुम्हाला ते दिसतंय पण सडून गेलं साहेब, तणनाशक हाणायला आलो आम्ही ह्याच्यावर.
हे काढून दाखवू शकताय तुम्ही कसं आहे ते?
काय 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 हो ह्याला, हे बघा हे बो हे बघा हे आता एक चांगलं आहे आणि हे बघा हे आता ह्याला काय आहे?
हो थांबा थांबा थांबा, ही पहा कापूस याच्यापेक्षा जास्त फुललेला आला पाहिजे, बरोबर आहे?
हा काय काय करतं? हो हो
एवढा, कारण मी का पूर्वी काही दौऱ्यांमध्ये पाहिलं आहे, एवढं तरी कापसाचं हे फुलतं, आणि हे हे जे झालंय हे गेलंच.
हो हो हे गेलंच हो, ह्याला एका बोंडाने काय होणार आहे, पूर्ण गेलं हे, काय नाही ह्याला, हे सोडून चाललं आहे. आता बारा महिने कष्ट केले.
हे जरा रोप उचलून दाखवाल तुम्ही?
हा दाखवतो ना, हो का काय याला, काय याला, हं तर ह्याला काय नाही, नाही नुसतं हिरो आता फुटलं आहे ते, सडून सडून फुटलं आहे, दहा बारा दिवस झाले पाऊस उघडते.
हे बघा, म्हणजे हिरवगार जरी वर दिसत असलं. हो बाजीराव, तुम्ही लोक पण या बरं.
हां हॅलो साहेब, काय हे ह्या बारा महिने कसं खायचं ना, ते कसं नीट करायचं आणि दुसरं पीक कसं?
हां,
तुम्हाला सांगतो, तो सरकारने जर काही दिलं तर आहे, लेकी बाळासुद्धा येत नाहीत आता, आणि आल्या तर त्यांना काय घालायचं, बहिणी बाळा नाही आणि पोरांना कपडेसुद्धा नाहीत. आता नेमकं वागायचं कसं आणि खायचं कसं, का उपाशी मारायचं का भीक मागायचं हे कळेना. भीक मागा तर कोणी वाळणार नाही, सरकारकडे द्यावं तर सरकार पुरवत करीत नाही, काय कसं राहायचं?
हां हां
बाजीराव, मला एक सांगा, हे जे काही हिरवगार दिसते त्यांनी सुद्धा आता माणिकराव तुम्ही मला सांगा आता या हिरवेगार याच्यातून काय उत्पन्नाची शक्यता किंवा ते आतलं काय त्यांचं?
काहीच नाही हो, काहीच नाही.
काहीच नाही हो, काही खाली खालीच उरलं नाही त्याला.
हवा काही मुळ्या सडल्या त्याला काय तीनच जोड्या, ते दोन जोड्या आहेत, एक जोडी, आणि ते आता सडायला लागलं, ते
किती दोड्या येतात, तीन नाही तर चार दोड्या येतात. काय उपयोग आहे हो? हे हे आहे का सडायला लागले खालून सारं त्याचा जार खा मुळ्यास खालास, काय उपयोग नाही हो सर.
मुळ्या सडल्या की संपलं ते. आम्ही
ह्या काही ह्याला एका दोडी आहे का?
तणनाशक हाणून
हां,
थांबा थांबा, मला दाखवू द्या म्हणजे लोकांच्या लक्षात येईल.
उपटणार
हे हिरवगार जे दिसतंय ना, हे हिरवगार वास्तव नाही आहे.
हे आहे का? नाही नाही नाही, ह्याला पाल आहे नाही का?
हे हे बघा, हे बघा, हे बघा, थांबा, त्यांना का काढू द्या, तुम्ही काढून दाखवा बरं काय अवस्था झाली आहे बघा.
काय फळत नाही ना, फळत नाही त्याला काय आहे का?
हे बघा मूळ बघा, थांबा, मूळ
मूळ
आहे का?
पाण्यामुळे काय झालं, सडून गेलंय.
पार सडायचं, मूळ सडय
सडून गेले काय?
हा थांबा, आपली वायर गुंतली आहे.
लावायला लागला ते पुन्हा
हां, हे सडून गेले
हा हे थांबा, मला पूर्ण रोप दाखवू द्या.
तोंडासमोर जरा
वर बघा माणिकराव, जर खाली या ना बरं.
आहे का? हां,
हे वर हिरवगार, माणिक आपले शेतकरी मित्र आहेत त्यांनी दाखवलं वाळकेश्वर गावातील.
काय ह्याला
हे बघा काय झालेलं आहे इकडे, पूर्ण सडून गेलाय, मुळंच उरली नाही हो.
काय नाही, सडून गेले. नाही नाही नाही, एक दोन मुळेवर जिवंत येते फक्त, काय उपयोग नाही ह्याच्यात.
ते बी सडायला लागलं,
आणि ते जे बोंड उरली आहेत, एकात दुसरा कापूस मला दिसतो आहे.
अहो हे सर काय नाही काय नाही, ह्याला काय आहे का? किती दोड्या येतात? तीन दोड्या आहेत याला.
हम्म
हाय आहे का?
ते येतात का जातात सडून चाललं ते
म्हणजे याचं काहीच हे नाही आहे.
काय काय नाही हो, हे खराब झालं, काळं पड हे.
आता मला एक सांगा, म्हणजे तुम्ही सांगा मला, भाऊ नाव काय तुमचं? या इकडे या. सुभाष, माईक त्यांच्याकडे द्या जरा.
हे असं धरा,
आपला हा प्रयोग तुम्ही लक्षात घ्या, आपल्याकडे कॅमेरा पर्सन वेगळा नाही आहे, त्यामुळे आपण मीच आता कॅमेरा करतोय.
हां
थोडंसं काही तांत्रिक अडचणी आल्या तरी तो तुम्ही कंटेंटवर लक्ष द्या, ही माझी विनंती आहे. सुभाषराव, मला एक सांगा, आता इकडं माणिकरावांनी बाजीरावांनी दोघांनी मला दाखवलं आपल्या शेतकरी मित्रांनी की वर हिरवगार दिसतंय, मात्र आतून मुळं सडलीत.
हां हां मुळे साड्याचा
आता या कापसाचं, या सर्व रोपांचं तुम्ही करणार काय?
याला काय रो उपटून रोटर रोटर आणणार,
उपटून टाकायचं आता
हं?
रोटर फिरवा लागतं,
रोटर घालणार यात,
हां,
रोटर.
रोटर
त्यासाठी खर्च येणार किती येणार?
खर्च येणार त्याला. ते एकरी दहा एक हजार रुपये खर्च येणार.
प्रत्येक एकरामागे हे काढायला सुद्धा खर्च येणार आणि उत्पन्न काहीतरी थोडेफार बोंड उरले.
दहा हजार रुपये. हा, दहा हजार रुपये एकरी. नाही नाही, काय उरलं नाही. बघा ना तुम्ही, समोरच आहे ना.
ते याचाला पुरत नाही, त्याला उपयोग
याचायला पुरत नाही आहे.
हो, या इकडे या बाजीराव या.
बारा बारा पंधरा बारा पंधरा रुपये किलो घेते याचायला.
ओके,
याचा पुरत नाही ते साहेब, आता काय करायचं त्याला? हां
म्हणजे किती तोंडा तोंडाकडे कानाला नका लावू.
हां हां हे आता जे हिरवागार दिसतंय का, आता ठेवून पुढच्या पिकाची अडचण यायला लागली, ते सडून चाललंय, मग त्याच्यामुळं आता उपटून उपटून काढायचे.
काय सांगा बरं. हो हो, हम्म रब्बीच्या रब्बीची आता वेळ आली आहे, तुम्ही याच्या काय रब्बीला रब्बीचं पीक घेणार?
हां हां मग ते गवत व्हायला लागलं म्हणून आता तणनाशक हाणायचं, राऊंड ऑफ राऊंड ऑफ हाणले सगळं जळून जातं, कशाला ठेवायचं ते? आता बाया तर मिळत नाही, त्यांना पैसा कुठला द्यावा?
अशी अवस्था झाली.
हा अशी अवस्था झाली, आता काय करायचं?
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की बाजीराव, माणिक, पुन्हा सुभाष तिघांनी आपल्या शेतकरी मित्रांनी जे विदारक वास्तव सांगितलं, म्हणजे माणिकरावांनी तर रोप उलट उपटून दाखवलं की वर हिरवगार दिसतंय, परंतु तुम्हाला आतलं वास्तव दाखवतो.
हां.
तुम्ही हे कीटकनाशक घेऊन आलेला आहात, ते काय फवारताय तुम्ही, म्हणजे एक शेवटचा उरलं सुरलं काहीतरी मिळावा असा प्रयत्न आहे.
हां, नाही कायला ठेवायचे आता, ठेवायचं नाही आता, कायला ठेवायचे.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
माधव मोहन वायभट.
ओके माधवराव, काय म्हणजे तुम्ही आता सुद्धा तरी सुद्धा कष्ट घेताना दिसतंय मला, फवारणी करताना दिसलंय.
हां हां हां, ठीक आहे. पाच हजाराचं तर औषध आणले आता, ते फवारायसाठी. काय करायचं, जाळून टाकायचं त्याला. काय करा ठेवून एक एकरलासाठी आता हे कसं जगायचं ह्याच्यावर?
मला माणिकराव जरा शेतीचा खर्च जरा समजावा.
हां.
आपण कपाशीच्या शेतात आहोत, कपास घेतली आहे तुम्ही बाहेरून, असं वाटतं काय म्हणजे खर्च बी बियाणापासून आधी तुम्ही नांगरणी करता, पेरणी करता, कधी कधी ते बियाणं सुद्धा डुप्लिकेट निघतात, पुन्हा पेरणी करावी लागते, पाऊस येतो न येतो, खताचं असतं हे आता कीटकनाशक आपले ते चाललेले आहेत घेऊन, तर सर्व हा खर्च एकंदरीत मेहनतीचं सर्व हे करून मला सांगा, जो खर्च येतो आणि जे तुम्ही शेतकऱ्यांना मिळतं आणि आता जी अवस्था आहे ती सर्व सर्व समजावं बरं.
आ, एक एकरला नाही ऐका सर, ह्याला काय करता, एक एकरला रेगाटी हाणावं लागते, त्याला सातशे रुपये एकर घेतो पाळीवाला, पुन्हा सातशे रुपयाला बॅग बसती, लावायला सहा बाया लागतात एक एकरला, त्याचा खर्च किती होतो? दोन फवारण्या येतात, एक एकोणीसशे रुपयाला खताची बॅग आहे, औषधं लागत येतं. काय ह्यात मी म्हणतो ना, बघ आता घर जाळून कोळशाचा धंदा येऊ, घर जाळून कोळशाचा धंदा म्हणतात ना, उपयोगच नाही ह्याच्यात. उगा आता बोलून उपयोग नाही आणि काहीच नाही. सरकार काय जागा होत नाही, काय नाही. कोणी दोन दोन हाताने आरडा, नाही तर उरपाट्या हिरीत कोरड्या हिरीत उड्या मारा, सरकार जागा होत नाही. निक्क परेशान, निक्क मीडिया पुढं बोलायचं, निघून जायचं, छावछाव करायचं, आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू, ह्याच्या पलीकडं काही नाही. उदास झाला शेतकरी, उदास, काही नाही राहिलं, काही नाही. उगाच निक्क बोलून त्याला अर्थच नाही. सरकार पशी काय नाही निक.
ओ बाजीराव इकडे या. सरकारनं नुकसान भरपाई जाहीर केली आता.
हां हां
सरकारचं म्हणणे आम्ही असं करणार, पुन्हा तुमची ते तिकडे तर जमीन जशी वाहून गेली, तुमच्याकडे तरी एकच भाग वाहून गेलाय बांधाचा, पूर्ण खड्डा पडलाय, मात्र काही ठिकाणी तर शेतीच्या शेती गोदातीरी मी पाहिलं वाहून गेलेली आहे, जमीनच गेली, शेती मेली, शेती मेली.
हां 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 जे जमीनच गेली, जमीनच गेली.
पहिल्यांदा मी पाहतोय असं, दुष्काळात पण कमीत कमी आपली माती राहते, पाणी नसतं.
हं, हं.
मला एक सांगा, सरकारनं जी नुकसान भरपाई दिली आहे त्याबद्दल मी नेत्यांचं ऐकलं, विरोधक टीका करतात, सत्ताधारी कौतुक करतात.
हां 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 हां
जेव्हा विरोधात होते देवेंद्र फडणवीस तेव्हा सांगायचे ओला दुष्काळ, आता बोलतात ओला दुष्काळ नसतोच, बरोबर.
हां. <laughs> बरोबर. आता त्यांचं
आता उद्धव ठाकरेंचा काल मोर्चा झाला, कम्युनिस्टांचा मोर्चा झाला, कॉम्रेड अजित नवलेंचा मोर्चा झाला, विरोधक मोर्चे काढतात आहे, सत्ताधारी म्हणतात आम्ही खूप दिलंय.
हां हां.
मला शेतकरी म्हणून सांगा, मला विरोधकांवर पण विश्वास नाही आणि सत्ताधाऱ्यांवर पण. आपलं मुक्तपीठ आहे, इथं मुक्तपणे तुम्हाला जे मिळालेलं आहे ते पुरेसं वाटतंय का? जे नुकसान भरपाई सरकार सांगतंय की रोजगार हमीतून हे करू, ते करू, ते करू, हे वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला त्यातून काहीच होत नाही साहेब. आता त्यांनी क त्यांनी का काय सांगते त्यांच्या सांगण्यावर आम्हाला असं उस सरकी उपटापुरतं सुद्धा आम्हाला त्याचं मिळत नाही. आणि काय करायचं, रान नीट करायसुद्धा नाही. बाकीचं तर आम्ही खायचं काय आणि कसं वागायचं आणि पुढचं काय करायचं, त्यात काही पेरायचं लावायचं, कसं लावावं, काय लावावं, कशाने लावावं, पैसा नसल्यावर काय करावं, काही करताच येत नाही त्यांनी. हं, हं. हां जवळ हां
बोला तुम्ही, तुम्ही बोलणार आहात सुभाष?
कमीत कमी कमीत कमी त्यांनी एकरी तीस पस्तीस हजार रुपये एकर द्यायला असलं तर ते पुरते ना.
बाजीराव, माणिकराव,
आता असं काही काहीच पुरत नाही. पाच आणि दहा हजार तर काय आम्हाला काहीच काय काहीच पुरत नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही हो, काय होत नाही उगाच.
हां, पुढचं पीक कशाने काढावं आम्ही, काही इलाजच नाही त्याला. आता ते करतो.
माणिकराव, काय तुमचे नुकसान भरपाईबद्दल जसं आता बाजीराव बोलले, तुमचं काय
हां
ऐका, काहीच नाही बरं का सर, ह्याच्यात काही होत नाही.
मत आहे?
तीस आणि दहा आणि बारा हजार रुपये हेक्टरी देऊन काय होणार आहे हो? ह्याला खर्चच किती झाला आहे आणि काय निकम मीडिया पुढं बोलून तरी काय होणार आहे? ह्यांचे कानं बहिरे झाले ते बहिरे. किती लोक बोंबलत येत आहे, किती आरडत येत आहे, पुन्हा म्हणते तर राजकारण करते. तर शेतकरी राजकारण करतो का? हां, काय देणं घेणं आहे हो शेतकऱ्याला? पिकलं तर आम्ही पोटाला पोटभर खाऊ. हां, ह्यांना काय देणं घेणं आहे का? आणि राजकारण करते तर बोलत येतं लोक. काय पटत आहे काय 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 नाही होत सर, काय सांगावं तुम्हाला, बोलू वाटत नाही आम्हाला, बोलण्याची इच्छा पण नाही.
हा कापूस असा पडून गेला, हे हे इकडे जे असं उमलून फुटून गेलं, सुकलं.
हां, इच्छा पण नाही बोलायची, काय सांगावं तुम्हाला, बोलून त्याचा काही पर्यायच नाही.
या
तर काय नाही, काय आरडून आरडून आम्ही गप बसणार आहे. ह्याच्या पलीकडे काय करू शकतो आम्ही? हां, काय काय चलत नाही ह्यांच्या ह्यांच्या पुढं आमचं काही चलत नाही शेतकऱ्याचं. कोणी मोर्चे काढा, कोणी दोन दोन हाताने बॉम्बला, नाही तर उरपाट्या उड्या हाना, कोणी काय देत नाही, काय नाही.
बाबासाहेब पाटील नावाचे शेतकरी बोलले की शेतकऱ्यांना कर्जाचा नाद लागलाय.
त्या शेतक तो तर त्याला तर लाजच. अहो त्याला तर आता काय बोला तुला, त्याला नाही का राजकारणाचा नाद लागला? त्याला राजकारणाचं मतं घ्यायचा नाद नाही लागत त्याला. पाच वर्षाला आलं की हां लोकांच्या दारदार फिरतो, तो नाही का नाद त्याला? हां, त्याला लाज पाहिजे होती बोलाय तरी तरी निदान कसं बोलावं शेतकऱ्याला? शेतकरी काय कोणत्या परिस्थितीत आहे आज, काय करतोय शेतकरी? आणि तो डायरेक्ट म्हणतो शेतकऱ्याला नाद लागला. तो ह्यासारखा नाद नाही लागला आम्हाला. मतं घेऊन मोठं व्हायचं, हां मतं घेऊन मोठं व्हायचं नाही आम्हाला. आम्हाला जे आमचं आहे त्याच्यावर खाऊनच आम्हाला जगायचं आहे.
एक
आम्हाला नाही तो यासारखं मोठं व्हायचं मतं घेऊन.
माणिकराव, तुमचं काय मत आहे यावर? जे बाबा बाबासाहेब बोलले पाटील, आपले मंत्री आहेत, ते
बोल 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 बोल.
हां
कॅबिनेटमध्ये बसतात, तुमच्या मतांवर निवडून जातात, त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांना नाद लागलाय.
आता ते त्यांना गादी मिळाली साहेब, पाच वर्षे ते बिनगोर झाले तर काही बोलू शकते ते. आता आमच्याकडे कशाला मतापुरतं ते हात जोडीत होते. आता कोण आम्हाला आता काय विचार करणार आहे ते? आम्ही मेलोत काय आणि कुठं कोणी फाशी घेतली काय आणि कोणी काय केलं, आमचा कोणी विचार करणार नाही. मग आता मग आता आमचं तरी त्यांच्या पुढं काय झालं नाही. त्यांनी जाणून घेऊन शेतकऱ्याला सगळ्या स कर्ज माफ करावा, पुन्हा हे सण आला आहे सणासाठी काही द्यावा, पुन्हा हे पिकाची नुकसानी ह्यासाठी जरा व्यवस्थित त्यांनी द्यायला पाहिजे.
हो, तुम्ही माळकरी आहात, वारकरी, पंढरपूरला जाता, काय मागता पंढरपूर विठ्ठलाकडे?
आहे ना. हां, जातं ना का विठ्ठलाला काय आता जे आपलं जो नमस्कार करायचा, आपल्याला सद्बुद्धी दे, नीट वागू दे, कुणाचं वाईट वासनाने बोलायचं नाही, सगळं सुखी राहते म्हणून ह्याच्या पडायला तरी काय मागावं काय. हो.
बघा, हे माझे शेतकरी मित्र, काय मागितलं? आणि खरं सांगतो तुम्हाला, मुक्तपीठ कधी आधी ठरवून या शेतकऱ्यांना कोणाला पढवलेलं नाही.
प्रत्येकाला मी सांगितलं, मी बोलतोय ते तुम्ही नाही बोलायचं, जे तुम्हाला भोगावं लागतंय ते सांगा. आता सहज त्यांची ही तुळशीमाळ दिसली. माझे आईवडीलसुद्धा वारकरी होते, सत्संगी होते, त्यामुळे मला माहीत आहे. मी त्यांना विचारलं, काय मागता विठ्ठलाकडे हो पंढरपुरात गेल्यावर? काय सांगितलं त्यांनी? सद्बुद्धी मागतो. असं नाही ते बोलले की माझ्या शेतात माझी एकट्याची भरभराट होऊ दे, माझीच सर्व सगळीकडे सत्ता राहू दे, माझं घर भरू दे. नाही हो, हा शेतकरी आहे. हा शेतकरी आपल्यासाठी नाही, तुम्हा माझ्या आपल्या सर्वांसाठी तो कष्ट करत असतो, तो मागत नसतो. त्या बाबासाहेब पाटलांचं काय जातंय हो बोलायला की शेतकऱ्यांना नाद लागलाय. त्यांना सत्तेचा नादच नाही लागला, त्यांना सत्तेचा माज आलाय, माज. नाहीतर या जनता जनार्दनाच्या चरणी मतांची भीक मागायला जे येतात त्यांनी यांना नाद लागलाय सांगितलं नसतं, आणि तेही अशा महाआपत्तीच्या परिस्थितीत. यावेळी खूप वेगळं आहे हो. हे जे विदारक वास्तव तुम्हाला या शेतात येऊन मी दाखवलं. तालुका कोणता वा?
हे अंबड अंबड.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या वाळकेश्वर गावातले माझे शेतकरी मित्र जे सांगतात आहे हे वास्तव आहे. सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी, सर्वच राजकारण्यांनी हे लक्षात ठेवावं, हे जमिनीवरचं वास्तव आहे जे मुक्तपीठ दाखवत आहे. मुद्दामून मी आधी तर तुम्हाला शेतकऱ्यांना त्या कंबरभर पाण्यात कुठं कुठं चिखलात कुठं तुम्हाला आठवतात का ते बीडचे आपले शेतकरी भोजने, त्या वहिनींचा टाहो अजूनही माझ्या हृदयात कालवा कालव करतो. मोसंबीची चार वर्ष खपून ते शेतकरी रिक्षा चालवायचे हो दिवसा, पाय मोडलाय तरी त्यांनी ती बाग वसवली, ती पूर्ण वाहून गेली, चार वर्षाची मेहनत. त्या टाहो अजूनही माझ्या कानात घुमतोय की माझी पोरं दोन दिवस उपाशी होती, कोणी आलं नाही हो विचारायला. हेच Maharashtra भरातल्या शेतकऱ्याचं दुःख आहे. आपला अन्नदाता यावेळच्या महापत्तीत उपाशी सुद्धा राहिला. लक्षात ठेवा, पंजाब वाहून गेलं, चिखल झाला भातात गव्हाचा. Maharashtra त सोयाबीन, कपास, डाळी, ज्वारी, बाजरी नाही राहिलं. अन्न टंचाईची तरी भीती बाळगा रे, या अन्नदात्याचा विचार करा. हेच माझं कळकळीचं सांगणं आहे. आज या टळटळत्या उन्हात, टळटळत्या दुपारी आता शेतकऱ्यांना टाळू नका. हे माझे सुभाषराव, बरोबर ना?
नाही नाही, मा
आ माधवराव, हे हे कीटकनाशक आहे.
माधव वायबल. हा, कीटकनाशक काय ठेवायचे आता निर हं.
का मारता तो कीटकनाशक शेतात? नाही नाही, इतर वेळी का मारता तुम्ही पिकावर?
चांगलं पीक येण्यासाठी.
पीक दुसरं पीक घेण्यासाठी.
आणि कीटक कीटकांना हे करण्यासाठी, बरोबर आहे.
हं, हं. हां हां.
या शेतकऱ्यांना माहित आहे की पिकाला चांगलं ठेवण्यासाठी हे तण उपटणारे शेतकरी आहेत शेतातलं, यांना माहीत आहे तण कसं उपटायचं, त्यावर रोटरा फिरवायचा, कीटकनाशक फवारायचं. त्यामुळे जर त्यांच्या जीवनात भलतं काही तण माजत असेल आणि त्यांचं सुख स-, कष्टाचं सुखसुद्धा कोणी हिरावून घेत असेल तर ते तणसुद्धा माजू देणार नाहीत आणि ते कीटक कसं नाश करायचा कीटकनाशकांना ते त्यांना चांगलं कळतं. त्यामुळे कृपया मागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले, माझा शब्द त्यांच्या तोंडी पहिल्यांदा मी ऐकला की आमदारांना माज आलाय असं श-, आता Maharashtra तल्या जनतेला वाटतं. आठवतं पडळकरांचं विधानभवनातली मारामारी प्रकरण, तेव्हा ते बोललेले. माझी एकच विनंती, कृपया सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, कोणत्याही राजकारण्यांना माज आलाय असं या लोकांना वाटलं नाही पाहिजे. विशेषतः सत्ताधारी म्हणजे जबाबदारी. निवडणुकीच्या आधी वाटेल ते, म्हणजे बाबासाहेब पाटील काय बोलले, गावकरी बोलतात नदी आणा, तर आम्ही बोलतो होय तुमच्या गावात नदी आणू, आहे एडे नाही हो शेतकरी, कोणाला तुम्ही बोलताय, नका असं बोलू. कोणाचं काही ठेवत नसतात, हिशेब चुकता करतात. त्यामुळे कृपया एकच विनंती आहे माझी, समजून घ्या, या मातीत या, या शेतकऱ्यांचं काही सांगणं नाही, त्यांचं एवढंच सांगणं, या आमच्याकडे आमची व्यथा वेदना जाणून घ्या. ते ड्रोन पंचनामे दे नको, हिरवगार दिसेल तुम्हाला, वर हिरवं दिसतंय, आपल्या माणिकरावांनी दाखवलं ते रोड उपटून, त्यामुळे त्यातून दिसलं तुम्हाला, बाजीरावांनी सुद्धा एक दाखवलं, असं उपटलं जातं हो. आज सडलंय, आपली शासन यंत्रणा सुद्धा तशी सडली आहे असं या शेतकऱ्यांना वाटता कामा नये. त्यांचा लोकशाहीवरचा विश्वास कायम राहिला पाहिजे. आज जालनातल्या अंबड तालुक्यातल्या वाळकेश्वर गावातून माझ्या शेतकरी मित्रांसोबत मी तुळशीदास भोईटे, Muktpeeth.